मला वाटलं इंडिया असं बाहेर हा असं पळून गेलो, खेकडे आणले.
बाहेर खाऊ ना हे बघा कसे लाईनीत लावलेत बघा. हे बघा. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस अडतीस, तर दिवस अडतीसमध्ये स्वागत आहे. झालेली आहे मॉर्निंग. तर वेट करतो शिवचा आणि मग आम्ही आम्ही काम करते, ऋतू काम करते आणि मग नाश्ता करू आपले ऑफिस. हे डेली रुटीन आहे, ते तसंच राहणार आहे, नो चेंज. <laughs> तर जाऊ ऑफिसला, ऑफिसवरून आल्या भेटतो. आणि गावचे ब्लॉग बघा यार, चांगले व्ह्यूज आले, चांगला प्रतिसाद आहे. तर धन्यवाद. आणि अजून बघा, ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी जाऊन ब्लॉग बघा, खूप मजा येईल. तर भेटूया ऑफिसवरून आल्या किंवा बघू आता काय धमाल मस्ती झाली तर भेटूया शंभर टक्के. तर मित्रांनो आलेलो आहे घरी. तर शिव गेला आहे लवकर घरी, त्याला बाबांची आठवण आली, गेला घरी. तर थोड्या वेळाने जायचं आपल्याला. सरांच्या मुलाचा बड्डे जो काल दाखवलं मी, ते गिफ्ट त्याच्यासाठीच आहे. पहिला बड्डे घरीच आहे साधा. तर थोड्या वेळाने जाऊया, पण त्याआधी काहीतरी आणलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. एकच मिनिट, मग मी कार्ड घ्यायच्यातलं एक ट्रेनमध्ये बघितलेलं, ते आम्हाला खूप आवडलं आणि ते भेटलं डायरेक्ट लगेच.
Forty five.
Forty five Rohit, कोण रोहितचे फॅन आहेत त्यांनी हॅशटॅग रोहित फोर्टी फाय टाका कमेंटमध्ये.
Sharma.
हे बघा, आता ह्याचं आपण अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंग करूया, सोपंच आहे अनबॉक्सिंग करायला, कोणतंच. थांबा, नीट दिसण्यासाठी आहे ना मी जरा झूम करतो. हा, आता नीट दिसत आहे बघा. फोर्टी फाय किती एवढं भारी वाटतंय ना इंडिया जर्सी. हे असं आहे काय क्रिकेट. हे बॅगेला तुम्ही किचन लावू शकता, अशा प्रकारे ते दिलेलं आहे. फोर्टी फाय किती छान आहे, भारी वाटतंय ना. मैं हेवी पण आहे ना, छान किचन, मला आवडलं. तुम्हाला आवडलं काय सांगा मला. आपण हे बॅगला लावूया पाऊस गेल्यावर, आता नको नाही तर पाऊस खराब होईल. तर भेटूया नंतर थोड्या वेळाने. आलेले आहेत बघा आमचे आता काय घेऊन दूध. तर थोड्या वेळाने भेटू. Okay, birthday cake cutting.
अरे वाशु केक काटने के लिए बहुत उत्साह है. आंटी भी आ चुकी है.
काय?
वो थोड़ा थोड़ा साइड हो जाओ. लाइव हाय आप लोगों को जो लोग हमारे साथ ज्वाइन हो रहे हैं.
तर भावांनो, ती मगाशी तुम्हाला वस्तू दाखवली, ते आपल्या भावाला दाखवूया, बघूया आवडते काय. त्याचं reaction बघू आपण. reaction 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 बघूया.
ए भाई रुक, कुछ तो डेंजर होने वाला है.
थांब काय, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. हे बघ,
ओ भाई साहब, भाई कैमरे के लिए एक्टिंग नहीं करता मैं. काय रे वाह, रोहित शर्मा भाई the great भाई, मान गया मान गया भाई.
भारी वाटतंय ना? अरे तू बिलीव्ह नाही करणार हे ना, हे
सुंदर, खूप भारी. क्रिकेट बॉल रोहित शर्माची जर्सी.
हे वा, बिलीव्ह नाही करणार. हे मला ऋतूनी ट्रेनमध्ये येताना मांडवीनी त्याच्यामध्ये मला एका मुलाच्या बॅगेला दाखवलं होतं, किचन बघा ते, आणि सेम.
हा,
आणि मला आज ते भेटलं. त्या शॉपमध्ये गेलो, तिथं समोरच होतं बोल. आणि ते पण तिनेच दाखवलं, हे बघा.
अरे भाई
आणि ते मी घेतलं लगेच.
भाई एज अ रोहित शर्मा फैन भाई क्या चाहिए भाई, ऐसी चीजों का कलेक्शन चाहिए.
मस्त आहे ना? कसं भारी वाटतं बघ नाही का?
हाँ भारी है रे बाबा, लय सुंदर आहे, एक नंबर सॉलिड.
बोललो हे पाहिजे, भेटलं पाहिजे.
हा हे बघ हे बघ हे बघ
हा
ना. <laughs>
तगडं आहे ना एकदम.
हा, भाई number forty five is crazy
hashtag कमेंटमध्ये टाका हॅशटॅग फोर्टी फाय.
सॉलिड. आमचा पूर्ण ग्रुपच रोहित शर्माचा फॅन आहे, तर आमच्या ग्रुपमध्ये कोण पण बघेल तर एवढंच येडं होईल.
कसं वाटलं? <laughs>
लय भारी वा, लय खरंच आज आनंद गगनात मावेना.
अरे पण ते पण ते एवढं हे आहे की ट्रेनमध्ये रविवारी दिसलं आणि आज ते भेटलं लगेच. काय हे आहे ना, लग आहे.
हम्म. हम्म. सुंदर आहे, सुंदर आहे
बोला अरे यार कुठं भेटलं असेल, आणि ते भेटलं समोर. एवढं म्हणजे खुश झालो ना मी.
ना.
भेटलेलं कलेक्शन ठीक आहे, कमी मध्ये पण कलेक्शन कलेक्शन.
हा? करू
तर मित्रांनो, आता आपला दुसरा भाव आलाय, त्याचं पण reaction घ्यायचंय.
काय आणलंय तू?
तेव्हा त्याचं झालं reaction.
अच्छा,
काय असेल गेस कर.
गावी गेलेलास ना, तर गावाचीच काहीतरी असेल ना चांगली गोष्ट.
हम्म.
काय जसं की काय जसं की काय असू शकतं, एक गेस मार चांगला असा, चल टणटणीत आणि ठणठणीत. एवढा विचार नाही करा, गेस मारायला एवढा विचार करायला लागला.
नाही बस, नाही नाही नाही
गेस भावा ते करेक्ट होणारच आहे नंतर बघितल्यावर, पण गेस गेस काहीतरी असं विचार कर ना. एवढं काय एवढं कठीण थोडी आहे.
काय असेल तू बोल, काय असेल?
त्या पेपर लिहायला बोलला काय ना, बोल ना
नाही रे, थांब.
तुला शंभर मार्क नाही पडणार आहे त्याच्या.
बघ, नाही तर दाखवला आता राग आलाय त्याला, दाखव लगेच कोण आहे तो, दाखव रे, दाखव, याच्या बसची बात नाही.
अरे
चल बघ, ओपन करून ओपन करायचं पहिलं, पुट्टा काढ.
लय मोठं कलेक्शन आहे भाई, कसलं माहितीये का? ॲनिमेशन बघतो का? Korean animation, Korean K drama बघतो, कोरियन ड्रामा, लय मोठे ॲनिमेशन आहे बघ. हे डोरेमॉन बिरेमॉन दिसतायत का? त्याला फिरवशील ना डायरेक्ट तुझे डोळे फिरणार आहे.
हा
बोल मी बाजूला होतो.
खोल.
बोल.
हवा किती घाबरलाय.
ए भाय
अरे अभी तू कांदा reaction आहे बाकी आहे. वा वा वा,
रोहित शर्मा, अरे वा, फोर्टी फाईव्ह. किचन मस्त घेतलायस रे वा. कुठून घेतलास? गावावरतून तर नाही घेतलास? गावावरतून मी बोललो, मला वाटलं गावी गेलेलास तर काहीतरी आणलायस. मस्त आहे. बॅगला की
ते राहील कुठेतरी राहील, पण राहील, भेटलं हे नक्की.
ते मला वाटलं म्हणजे असं बाहेर हा असं पळून गेला, खेकडे आणले.
भाई
<laughs>
गिर गिरवाच पडलाय का? ब्लॉग बघून आला
अरे आता माझं झालंय ना reaction देऊन, आता स्क्रीन स्क्रीन टाइम तुला यायचंय म्हणून मी बाजूला झालो.
नाही? ब्लॉग ए ब्लॉग
असं तू साईडला आला, मी बोललो काहीतरी आतमध्ये यायचे हलणार बिलणार आहे
ते कॅडबरी नाही का करंटवाले असायचे, तसं.
<laughs>
म्हणून असा असं काढलं.
हळूहळू उघडतोय भाई.
कसं वाटतंय पण भाई ते? कसं वाटलं तुला?
मस्त आहे भाई, पण मस्त आहे रे,
सॉलिड आहे रे.
भाई क्रिकेट लवर आहे ना त्याला.
रोहित शर्मा लवर रोहित पगलू.
हम्म रोहित पगलू होणार.
छान घेतलास.
हेडला भेटलं तर सगळं उचलून घेऊन जायचे.
भाई दोघांचे reaction आलेत, कारण दोघं पण ऑफकोर्स रोहित शर्माचेच फॅन आहेत. तर ए कमेंट टाका भाई, हॅशटॅग रोहित फोर्टी फाय.
अरे हो,
अरे तू पण टाक.
मी तर माझ्या मनात विचार काय काय चालले ते बघून मी काय सांगू आता तुला, तुझ्या ब्लॉग मध्ये रिव्हील करेल तुझ्या फ्युचर प्लॅन्स.
हा शरण तर विचारतोय कुठं भेटलं, गावावरून आणलं, कुठून आणलंय.
नाही लिंक त्याची गावशी आहे, गाव गावशी लिंक आहे भाऊ त्याची, गावच्या ह्याच्याशी.
आता गावावरून आलास तू बोललास काय?
हा ह्याची ह्याची स्टोरी लय आहे ती.
ब्लॉग मध्ये बघती, ब्लॉग मध्ये बघतो त्याची स्टोरी.
हा
आणि बोललाय तो मला, सांगितलंय.
मी बोललोय, मी दाखवली तिथं पण बोललोय, मी बॉक्सिंग खोललं ना तेव्हा पण बोललोय मी.
हा अच्छा,
ती स्टोरी वेगळीच आहे, लिंक झाली ती, आणि ती लगेच भेटली पण मला. ब्लॉग मध्ये बघशील तू. तर आपण थोड्या वेळ भेटूया मित्रांनो. आईस्क्रीम तर मित्रांनो, शेवटचं एंड आपला आईस्क्रीम खाऊन आलेलो आहे. हे बघा कसे लाईनीत लावलेत बघा. हे बघा. असे लाईनीत लावलेले आहेत. चौघांचे चार डिश, कोणाला कमी जास्त नाही ना. हा. तर आता आईस्क्रीम खाऊन घेऊ. तर या खायला आईस्क्रीम. एक चमच कोणाचा राहिला, पप्पांना दे. तर ब्लॉग पण करूया येईल. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.